संता-बंताचे रहस्य, हशा ते पुनरागमन, एक इनसाइड स्टोरी. नमस्कार, तुम्हाला आठवतंय का, एक काळ होता जेव्हा संता-बंताचे विनोद म्हणजे आपल्या दिवसाचा अविभाज्य भाग होते. शाळेत, कॉलेजमध्ये, मित्रमंडळींमध्येही त्यांच्या नॉनव्हेज विनोदांनी हशा पिकायचा. आजची पिढी कदाचित या गोष्टीवर विश्वास ठेवणार नाही, पण त्यावेळी सोशल मीडिया आजच्या इतका प्रबळ नव्हता. एकमेकांना फॉरवर्ड केलेले एस एम एस किंवा ईमेलमध्ये येणारे संता-बंता विनोद हेच मनोरंजनाचं प्रमुख साधन होतं. त्यांच्या वेबसाईटवर तासनतास विनोद वाचण्यात मजा यायची आणि अनेकदा ते विनोद इतरांसोबत शेअरही केले जायचे. हे विनोद अनेकदा थोडे बोल्ड असले तरी त्यांना एक वेगळाच निर्भेळ विनोदी बाज होता. पण अचानक काय झालं? त्या लोकप्रिय वेबसाईट्स अचानक का गायब झाल्या? आणि सर्वात महत्त्वाचं, त्या आता परत कशा आल्या? आज आपण याच रहस्याचा उलगडा करणार आहोत, संता-बंताच्या वेबसाईट्स बंद पडण्यामागची आणि त्यांच्या धमाकेदार पुनरागमनाची इनसाईड स्टोरी. संता-बंता का गायब झाले? अडचणींची मालिका. संता-बंताच्या लोकप्रिय वेबसाईट्स अचानक बंद पडण्यामागे अनेक कारणं होती आणि ही एका रात्रीत घडलेली गोष्ट नव्हती. यामागे तंत्रज्ञान, कायदेशीर पेचप्रसंग आणि बदलत्या सामाजिक वातावरणाचा मोठा हात होता. चला, एकामागोमाग एक कारणं पाहूया. एक. कायदेशीर अडचणी आणि कॉपीराईटचे मुद्दे. तुम्हाला आठवत असेल, संता-बंताचे विनोद हे मूलतः मौखिक परंपरेचा भाग होते. ते कुणी एका व्यक्तीने तयार केले नव्हते, तर ते पिढ्यानपिढ्या चालत आलेले आणि त्यात भर पडत गेलेले होते. पण जेव्हा हे विनोद एका डिजिटल प्लॅटफॉर्मवर म्हणजेच वेबसाईटवर एकत्र आणले गेले, तेव्हा कॉपीराईट आणि बौद्धिक संपदा हक्कांचे प्रश्न निर्माण झाले. अनेकदा या वेबसाईटवर परवाना नसलेल्या मजकुराचा वापर केला गेला होता, ज्यामुळे त्यांना कायदेशीर कारवाईचा धोका निर्माण झाला. या कायदेशीर गुंतागुंतीमुळे वेबसाईट चालकांना मोठा ताण आला आणि त्यांना अनेकदा आपली सेवा थांबवावी लागली. दोन. सेन्सॉरशिप आणि सामाजिक दबाव. संता-बंताचे नॉनव्हेज विनोद अनेकदा बोल्ड आणि काही प्रमाणात आक्षेपार्ह मानले जात होते. जसजसा इंटरनेटचा वापर वाढला आणि लोकांमध्ये सामाजिक जबाबदारीची भावना अधिक प्रबळ झाली, तसतसे अशा प्रकारच्या मजकुरावर सेन्सॉरशिपची मागणी वाढू लागली. अनेक देशांमध्ये पोर्नोग्राफी आणि अश्लील मजकुरावर कठोर कायदे आहेत आणि संता-बंताच्या काही विनोदांमुळे या कायद्यांचे उल्लंघन होण्याची शक्यता होती. सामाजिक संघटनांकडूनही या वेबसाईटवर बंदी घालण्याची मागणी होऊ लागली, ज्यामुळे वेबसाईट चालकांवर मोठा नैतिक आणि प्रशासकीय दबाव आला. हा दबाव इतका होता की अनेकदा त्यांना वेबसाईट बंद करण्याचा निर्णय घ्यावा लागला. तीन. जाहिरातदारांचा अभाव आणि आर्थिक अडचणी. कुठल्याही वेबसाईटला चालवण्यासाठी आणि तिचा विस्तार करण्यासाठी आर्थिक पाठबळाची गरज असते. संता-बंतासारख्या विनोदी वेबसाईट्स मुख्यत्वे जाहिरातींवर अवलंबून होत्या, पण त्यांच्या नॉनव्हेज किंवा बोल्ड कंटेंटमुळे अनेक मोठे आणि नामांकित ब्रँड्स अशा वेबसाईटवर जाहिरात करण्यास कचरू लागले. परिणामी आर्थिक उत्पन्न घटले आणि वेबसाईट चालवणे अवघड झाले. जाहिरातदारांनी माघार घेतल्यामुळे आणि नवीन उत्पन्न स्रोतांच्या अभावामुळे वेबसाईट चालकांसाठी पुढे सुरू ठेवणे अक्षरशः अशक्य झाले होते. पैशांअभावी त्यांना आपली टीम आणि सर्व्हरचा खर्च चालवणे कठीण झाले.
बदलत्या जगात मागे पडणे, तंत्रज्ञान आणि सुरक्षा. वर उल्लेखलेल्या अडचणी तर होत्याच, पण आणखी दोन प्रमुख कारणांमुळे या वेबसाईट्सना मोठा फटका बसला. चार. तंत्रज्ञानातील बदल आणि नव्या माध्यमांचा उदय. इंटरनेटच्या सुरुवातीच्या काळात वेबसाईट्स हेच माहिती आणि मनोरंजनाचे प्रमुख साधन होते. पण स्मार्टफोनचा उदय, सोशल मीडिया ॲप्स उदा. फेसबुक, व्हॉट्सॲप, ट्विटर आणि स्ट्रीमिंग प्लॅटफॉर्मच्या वाढत्या वापरामुळे पारंपरिक वेबसाईट्सची लोकप्रियता कमालीची कमी झाली. लोकांना आता विनोद आणि मनोरंजनासाठी अनेक नवीन आणि सोपे पर्याय उपलब्ध झाले. संता-बंताच्या जुन्या वेबसाईट्स जुन्या तंत्रज्ञानावर आधारित होत्या आणि त्यांनी या नव्या बदलांशी जुळवून घेतले नाही. त्यामुळे त्या कालबाह्य वाटू लागल्या आणि त्यांची वापरकर्त्यांची संख्या कमी होत गेली. पाच. देखरेखीचा अभाव आणि सायबर हल्ले. अनेक संता-बंता वेबसाईट्स व्यावसायिकदृष्ट्या चालवल्या जात नव्हत्या. त्यांच्या देखरेखीसाठी पुरेसे मनुष्यबळ किंवा तांत्रिक कौशल्य नव्हते. त्यामुळे त्या सायबर हल्ल्यांना उदा. हॅकिंग, मालवेअर हल्ले बळी पडू लागल्या. वेबसाईटची सुरक्षा व्यवस्था कमकुवत असल्यामुळे डेटा चोरी किंवा व्हायरसचा धोका वाढला, ज्यामुळे वापरकर्त्यांनी त्यांचा वापर करणे टाळले. अशा हल्ल्यांमुळे वेबसाईट वारंवार डाऊन होऊ लागल्या, ज्यामुळे त्यांचा विश्वासार्हपणा कमी झाला. The grand comeback. संता-बंताचे दमदार पुनरागमन. पण गोष्ट इथेच संपत नाही. ज्यांना वाटलं होतं की संता-बंता आता इतिहासात जमा झाले, त्यांच्यासाठी एक आनंदाची आणि धक्कादायक बातमी आहे. आता संताबंता डॉट कॉमची लिंक पुन्हा सुरू झाली आहे आणि ती पूर्वीपेक्षा अधिक धमाकेदार रूपात परतली आहे. त्यांनी केवळ जुने विनोद परत आणले नाहीत, तर त्यांनी पूर्वीच्या चुकांमधून खूप काही शिकले आहे. कायदेशीर बाबींवर लक्ष. आता त्यांनी कॉपीराईट आणि कायदेशीर बाबी अधिक चांगल्या प्रकारे हाताळल्या आहेत, ज्यामुळे त्यांना कंटेंट पुन्हा प्रकाशित करण्याची परवानगी मिळाली आहे. कंटेंटमध्ये विविधता. आता वेबसाईटवर केवळ विनोदच नाहीत, तर बॉलिवूड बातम्या, वॉलपेपर्स, शायरी, कार्टून्स, सोशल मीडिया अपडेट्स आणि विविध प्रकारचा कंटेंट उपलब्ध आहे. त्यांनी नॉनव्हेज विनोदांची स्वतंत्र वर्गवारी केली आहे, ज्यामुळे इतर प्रकारच्या प्रेक्षकांनाही आकर्षित करणे शक्य झाले आहे. आर्थिक स्थिरता. कंटेंटमधील या विविधतेमुळे त्यांना आता अधिक ब्रँड्स आणि जाहिरातदार मिळत आहेत, ज्यामुळे आर्थिक अडचणींवर मात करणे शक्य झाले आहे. आधुनिक तंत्रज्ञान. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वेबसाईटचा इंटरफेस आधुनिक आणि मोबाईल फ्रेंडली बनवला आहे. ती आजच्या वेगवान इंटरनेटच्या काळातही सहजतेने वापरता येते. उत्तम सुरक्षा. त्यांनी वेबसाईटच्या सुरक्षिततेकडेही विशेष लक्ष दिले आहे, ज्यामुळे वापरकर्त्यांचा विश्वास पुन्हा जिंकला जात आहे. हे पुनरागमन केवळ विनोदांचे नाही, तर बदलत्या काळाशी जुळवून घेणाऱ्या एका मजबूत ब्रँडचे आहे, ज्याने अडचणींवर मात करून पुन्हा एकदा स्वतःला सिद्ध केले आहे. तुम्हाला ही इनसाईड स्टोरी कशी वाटली? तुम्ही संताबंता डॉट कॉमची लिंकला भेट दिली का? तुमचे आवडते विनोद किंवा या पुनरागमनाबद्दलचे विचार आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.